नारळी पौर्णिमेनिमित्त आज सिंधुदुर्गातल्या कुडाळमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते हे आमने सामने आले. दोन्ही पक्षांकडून शहरात नारळी पौर्णिमेनिमित्त रॅली काढण्यात आली होती. यावेळी चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. तरीही ठाकरे गटाच्या कार्यालयाजवळ दोन्ही रॅली समोरासमोर येताच भाजप कार्यकर्त्यांनी फटाके लावले आणि त्यानंतर दोन्ही गटांमध्ये जोरदार बाचाबाची अगोदर झाली आणि त्यानंतर धक्काबुक्की सुद्धा झाली. यावेळी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली. पोलिसांनी या दोन्ही कार्यकर्त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, नारळी पौर्णिमेनिमित्त रॅली निघाली होती आणि दोन्ही पक्षांच्या या रॅली दरम्यान राडा झाला. गुरुप्रसाद दळवी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गुरुप्रसाद, रॅली दोन्ही पक्षांनी आयोजित केल्या होत्या, नेमका प्रकार काय घडला हे आपण पाहिलं, मात्र कोण हे कार्यकर्ते आहेत आणि कुठलं हे कार्यालय होतं नेमकं?
नक्कीच विनोदजी विनोदजी सांगायचं झालं तर नारळी पौर्णिमेनिमित्त आज संध्याकाळी कुडाळ शहरात भाजप आणि उद्धव ठाकरे शिवसेनेकडून वेगवेगळ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याच दरम्यान राज्यातील राजकीय परिस्थिती पाहता कोणी अनुचित घटना घडू नये म्हणून कुडाळ पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तरी ठाकरे शिवसेना कार्यालयाकडे दोन्ही पक्षांच्या रॅली येताच वाहतुकीची मात्र तिथे कोंडी झाली. याच दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी फटाके लावून जल्लोष केला. याचवेळी भाजप आणि ठाकरे शिवसेना कार्यकर्ते जोरदार यांच्यामध्ये बाचाबाची झाली. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मात्र जोरदार घोषणाबाजी केली. नक्कीच विनोद जी.
अगदी गुरुप्रसाद, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण पाहतोय सिंधुदुर्गात भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि काही काळ तिथं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. मात्र आता पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.